बघा कशी, हे आमचे धर्मा बाबा. कांदा बेनायची कामं चालू आहेत. कांद्यामध्ये गवत झालेलं आहे भरपूर. एकदा बेनून झालं तर डबल बेनायचं आहे. पाणी चालू ठेवलंय, म्हणजे पाणी सोडलं की कसं पटापट पटापट गवत काढता येतं. तर बघा, त्याच्यामध्ये गवत आहे, म्हणून इथलं गवत काढले. ते बघा कांदे, आणि ह्या कांद्यामध्ये गवत आहे त्याच्यात आणि ह्या कांद्यामध्ये फरक आहे ना. बरा दिसतोय कांदा जरा. तयार होत चाललाय. अर्ध्या पोझिशनला आलेला आहे, अर्ध्या पोझिशनला व्हायचं आहे अजून. कोबी तयार होते, ते पण कोबीच आहेत. एका पिकामध्ये दुसरं एक दुय्यम पीक म्हणून कोबीची रोपं मी ह्याच्यामध्येच लावून घेतलीत, अल्कोहोलची, कोबीची. बघा.
तू
आता ते भेंडी काढतोय रे.
कुठली काढतोस तू भेंडी?
कांदा, कांदा.
नक्की काय?
हो.
हां, मग तो कांदा बरोबर काढ हा, काय ठेवू नको हा.
नाही नाही.
हां हां, तेच बोलतोय.
सगळं टिकतोय रे.
हां, तेच. कांद्याची पात मोडू नका हा, कारण का कांदा व्यवस्थित व्हायला पाहिजे.
काय नाही, भाजीला घ्यायला पाहिजे.
धर्मा बाबा, कसे आहात तुम्ही?
वा. एकदम मजेत.
भारी.
मजेत ना?
बाबा, हगे.
बाबू शेठ.
घमेल घे, घमेल.
हो बाबू शेठ.
हे घे.
ओ बाबू शेठ, तुम्ही काय करताय?
बाबू शेठ आहेत.
कांदे बेनता ना? हां, चालेल तेच. आशाबाई, तुम्ही काय करताय?
आशाबाई नाचतोय.
हो आशाबाई.
नाचायला बघतोय.
हां, आलं पाणी येतो आता, निघाला, आलाय, सोडलाय पाणी आताच मी.
निघालाय का?
हां, आता पाणी निघालाय बोरिंगमधून.
आलाय.
हां, आत्ता तो आता लगेच ताबडतोब तुम्हाला एक 5-10 मिनटामध्ये लगेच येऊन जाईल पाणी आणि लगेच बेनाला म्हणजे कसं आणखीन तुम्हाला हलका येईल. आता एक वापर राहिले, दोन तीन राहिले, तर आता फटाफट फटाफट तेवढं एक करा, कारण का हे कांदे लावलेत ना, त्याच्यात काय झालं आहे माहिती आहे काय? कांद्यात तेवढे पैसे उत्पन्न होणार नाही. आता तुमची मजुरी पण व्हायला पाहिजे का नाही? मग तुम्ही आता असं कसं काम करायला पाहिजे? मस्त मजबूत काम करायला पाहिजे.
एकदम.
हां, आता कसं बोललेत?
भारी बोलतोस तू.
हां, असंच बोलायला पाहिजे ना, तेव्हा लवकर लवकर कामं करशील ना तुम्ही. मग आता बघा, माणसं कोण बोलायला मागत नाही.
माणसं मुकी झाली.
आता मुकी झाली. या आमच्या माधुरी मॅडम, हे बघा, दिसल्या इकडं? हा बघा, हाय केला हा आम्हाला. ते बघा, असं हो, स्वतः मालक पण बघा स्वतः काम करतात.
काम नाही केलं तर कांदा कसा होईल आपला?
हां. बघा, आहे की नाही, काम करतात की नाही, असं आहे.
कांदा व्हायला.
हे बघा, ही कांद्याची लागवड केलेली संपूर्ण आहे आणि कांदा बघा कसा मजबूत आमचा झालेला आहे. आत्ता फक्त बेडणी झाली का पाणी मारलं की खत मारायचं, खत मारलं की ती एक फवारणी आहे, ती फवारणी मारली की कांदा, कोबी लावले, मिरची लावलेली आहे तिकडे, तांबाटे लावलेले आहे तिकडे, सर्व आमच्याकडं सर्व भाजीपाला लावलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला बाजारातून काही विकत आणायला काय लागत नाही.
काकडी लागलेली आहे, हे बघा.
खत टाकला ना का मग ते होईल हो, पाणी टाकला का
मस्त होतील मग.
पाणी यो खत टाकायला सांग संध्याकाळी थोडं
खत थोडंसं टाकायला सांगते.
मग पाणी.
हे बघा, अल्कोहोल तयार व्हायला लागलेले आहेत. मध्ये मध्ये बीटचं पण रोपं लावलेत मी. हे बघा, तर बीट लावलंय. आता अल्कोहोल असा हा काढायचा आणि सोलून घ्यायचा आणि मस्त खायचा. हा कच्चा खायचा, चांगला लागतो. साल काढून घेते आणि मग हा कच्चाच खायचा अल्कोहोल. ह्याला अल्कोहोल बोलतात, छान लागतो. वाटाण्याच्या भाजीमध्ये किंवा बेरडं नॉनव्हेजमध्ये पण टाकू शकतो आपण. नॉनव्हेजमध्ये म्हणजे कोलबीमध्ये टाकू शकतो, त्याच्यात पण छान लागतो. झाडाला डाळिंबाला फुलं लागलेली आहेत बघा, एवढंच हाईटला आहे बघा, किती छोटंसंच आहे एकदम. त्याला आता फुलं लागलेत.